विसरलं नाही. 6.5 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची देखील कर्जमाफी या ठिकाणी सरकारने देण्याचा निर्णय घेतलाय. 5500 कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि त्यामुळे त्याच्यात विदर्भाला देखील मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांना. आणि म्हणून या 6 लाख शेतकऱ्यांना फायदा होईल त्यासाठी 1400 कोटी धानाचा जो बोनस आहे 1400 कोटी निधी लागेल नाना. आणि विदर्भातील सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर करण्यासाठी सरकारने पावलं उचलली. पैनगंगा नदीवर 11 बॅरेजेस देखील बांधण्यात आले आणि त्याचबरोबर जिगाव प्रकल्पाला गती दिलेली आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पासाठी 83,646 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्याला केंद्राकडे देखील आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील विनंती केलेली आहे आणि ते आपल्याला नक्की मदत होईल. अमरावतीमधील 100 प्रकल्पांचे सुधारित नियोजन बच्चूभाऊ केले. अनुशेष संपवण्यासाठी 100 प्रकल्पांकरता 6,777 कोटी आणि 2023-24 मध्ये सुमारे 2,192 कोटीची तरतूद केलेली आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पास गेल्या वर्षी 1500 कोटी, जून 2000.